Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिका म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमधील सामान्य प्रशासन विभागामार्फत एक जाहिरात निघालेली आहे. ओके, या जाहिरातीमध्ये क्लर्क या पदाची जा क्लर्क म्हणजेच लिपिक लिपिक या पदाची जाहिराती आहे जाहिरात आहे आणि खूप चांगली संधी आहे. या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीसंदर्भात संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. म्हणजेच पात्रता काय आहे, शैक्षणिक क्वालिफिकेशन वगैरे किंवा वयोमर्यादा असेल किंवा एकूण किती जागा आहे, त्याची भरती प्रक्रिया कशाप्रकारे होणार आहे, निवड प्रक्रिया कशाप्रकारे होणार आहे, याची संपूर्ण माहिती, ऑनलाईन फॉर्म भरायची तारीख किती आहे आणि त्याची लिंक आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सहज आणि सहज मिळून जातील. ठीक आहे, चला तर आपण वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. बृहमुंबई महानगरपालिका म्हणजे तुम्हाला माहिती असेल मुंबई शहर महानगरपालिका. ठीक आहे, जाहिरात क्रमांक तुम्हाला दिसतोय इथे. ठीक आहे, चौदा आठ दोन हजार चोवीसला ही जाहिरात निघालेली आहे. जाहिरात ही सामान्य प्रशासन विभाग मुंबई महानगरपालिकेमार्फत आहे आणि कार्यकारी सहाय्यक पदाची जागा आहेत, लक्षात ठेवा. ओके, यात ह्या पदालाच पूर्वी लिपिक असं म्हटलं जातं, म्हणजे क्लर्क असं म्हणूया. या सगळ्या जाहिराती क्लर्क या पदासाठी आहेत. ठीक आहे, आता ह्या पदासाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तुम्हाला संकेतस्थळ पण तुम्हाला दिलं आहे इथे बघा, साईटवर तुम्हाला दिसत असेल. ओके, हे संकेतस्थळ आहे, ही साईट आहे, ही साईट ओपन करून तुम्ही काय सांगा ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरू शकता. मित्रांनो, ही जी पूर्ण पी डी एफ आहे तुम्हाला जी आता मी स्क्रीनवर दाखवतो, ही पूर्ण पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही टेलिग्रामला जाऊन ती तुम्ही तिथून ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता. ठीक आहे, चला आपण बघूया. पदाचं नाव आहे लिपिक, तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय सांगू, उमेदवाराकडे नित्य वापरत असलेले वैध व्हॅलिड ईमेल I D असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. वेतन श्रेणी किती आहे बघूया आपण सुरुवातीला. या पद पदासाठी लक्षात ठेवा, वेतन श्रेणी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार आठशे एवढं पेमेंट आहे, लक्षात ठेवायचं. आणि एकूण जागा किती आहेत सांगा, एक हजार आठशे शेहेचाळीस जागा आहेत. टोटल जागा किती सांगा, एक हजार आठशे शेहेचाळीस. आता जागा पूर्ण कॅटेगरी वाईज चार्टमध्ये तुम्हाला दिसत दिसेलच बघा. इथे तुम्हाला सर्व सर्व अजाला किती आहेत एकशे बेचाळीस, अजला एकशे पन्नास स्टार केला आहे म्हणजे कमी जास्त होऊ शकतात. विजाला आहेत एकोणपन्नास, भज चोपन्न, भज क आहेत एकोणचाळीस, भज ड आहेत अडतीस, बी मा प्र आहेत शेहेचाळीस, ई मा व म्हणजे इतर मागासवर्गीय ओ बी सीवाल्यांसाठी चारशे बावन्न, आदू घ म्हणजे ई डब्ल्यू एससाठी आहेत एकशे पंच्याऐंशी, सा शै मा व म्हणजे S E B C Maratha आरक्षण म्हणून त्यांना आहेत एकशे पंच्याऐंशी, ओपनला आहेत पाचशे सहा, अशा एकूण टोटल एक हजार आठशे शेहेचाळीस जागा आहेत. ओके, या व्यतिरिक्त समांतर आरक्षण पण खाली दिलेलं आहे टेबलमध्ये, <clears throat> यात तुम्ही बघू शकता.
अनाथ मुलांसाठी एक टक्के जागा रिझर्व्ह असणार, म्हणजे अठरा जागा आहेत, लक्षात ठेवा. आणि दिव्यांग जर अपंग असेल त्यांना किती सांगा, एकूण चौऱ्याहत्तर जागा त्यांच्यासाठी काय सांगा राखीव आहेत. समांतर आरक्षण जर बघितलं तर महिलांसाठी तीस टक्के जागा राखीव असणार आहेत. माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के जागा राखीव आहेत, माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन म्हणतो आपण. आणि प्रकल्पग्रस्तांसाठी पण इथे पाच टक्के जागा राखीव आहेत. ओके, या व्यतिरिक्त भूकंपग्रस्तांसाठी दोन टक्के आहेत, खेळाडूंसाठी पण पाच टक्के जागा राखीव आहेत. ठीक आहे, अंशकालीन पदवीधरांसाठी दहा टक्के जागा राखीव आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर त्या त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लाय करू शकता. अनाथांकरिता एक टक्के जागा राखीव आहेत, तुम्हाला मगाशी सांगितले एकूण चौऱ्याहत्तर सॉरी एकोणवीस जागा अनाथांसाठी आहेत. कारण दिव्यांगांसाठी चार टक्के जागा आहेत, शहात्तर जागा आहेत. तुम्हाला इथे हे बघा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग सरळ सेवेने भरण्यात येणारे दहा टक्के पदे आरक्षित पदं असतात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपण वयोमर्यादा बघूया. वयोमर्यादा लक्षात ठेवायचं, ओपनवाल्यांसाठी अठरा ते अडतीस वर्ष वय आहे. बघा तुम्हाला दिसत असेल अठरा ते अडतीस वर्ष वय आहे. आणि मागासवर्गीय जर असेल तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे अर्ज करण्यासाठी तुमच्या तुम्हाला खूप कालावधी आहे, लक्षात ठेवायचं, तोपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ते टायपिंग वगैरे पाहिजे असं काय कंपल्सरी नाही, लक्षात ठेवायचं. मात्र मराठी आणि हिंदी हा विषय तुमच्यासाठी असला पाहिजे. शैक्षणिक अर्हता यामध्ये जर बघितलं तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची शालांत प्र परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असला पाहिजे, लक्षात ठेवा प्रथम प्रयत्नामध्ये. ठीक आहे, त्या किंवा आणि त्यांनी काय म्हटले बा, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या वाणिज्य शा विज्ञान किंवा कला विधी या तत्सम शाखातून पदवीधर असावा. पदवीधर हे खूप महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. दहावीत तुम्ही असणारच, लक्षात ठेवायचं. त्यांनी म्हटलं मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी, दहावी तुम्ही असणारच, दहावी झाल्याशिवाय तुम्ही पदवीधर तर होऊ शकत नाही, बरोबर ना. म्हणजे त्या प्लस म्हणजे वाणिज्य म्हणजे कॉमर्स असेल, सायन्स असेल किंवा आर्ट्स, कोणत्याही शाखेची तुमच्याकडे पदवी असली पाहिजे, लक्षात ठेवा. तर ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठा विद्यापीठामध्ये सत्र किंवा अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येईल. ओके, पंचेचाळीस टक्के गुणांसह तुम्हाला प्रथम श्रेणीमध्ये प्रथम प्रयत्नात तुम्ही उत्तीर्ण असलेले असला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, जास्त काय असं अवघड असा विषय नाही. टक्केवारी कशी कॅल्क्युलेट करणार, तर काय काय ठिकाणी सी जी पी ए असं, सी जी पी ए बस ह्या प्रकारे टक्केवारी कॅल्क्युलेट करायची. सात पॉईंट एक गुणिले C G P A okay plus अकरा, या प्रकारे पर्सेंटेज तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तुमचे पर्सेंटेज कॅल्क्युलेट करून तुम्ही बघू शकता. पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण असले पाहिजेत तरच तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमच्याकडे M S C I T असलं पाहिजे. बघा M S C I T, ठीक आहे, M S C I T असलं पाहिजे. दुसरी गोष्ट बघा, उमेदवाराकडे शासनाने इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. टायपिंग असलं पाहिजे, टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट हे टायपिंग तुमच्याकडे असलं पाहिजे. उमेदवाराने मा हां ठीक आहे.
त्यानंतर पुढे जर निवडीचे निकष जर आपण बघितले तर कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक, हे लिपिकच्याच पोस्ट आहेत, त्यामुळे काय बघायची जास्त गरज नाही, लक्षात ठेवा लिपिक. ठीक आहे. बारावीच्या बेसचा तुमचा पेपर असणार, लक्षात ठेवायचं. पेपरमध्ये काय काय असणार आहे ते बघा, इथे तुम्हाला विषय दिलेले आहेत, चारच विषय आहेत बघा. मराठी भाषा व्याकरण आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, म्हणजे एक प्रश्न दोन मार्क्सला असणार आहे. इंग्रजी व्याकरण आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण. ठीक आहे. असे एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणांची परीक्षा होईल, लक्षात ठेवा. एकूण शंभर मिनिटं वेळ असणार आहे, यावेळी तुम्हाला तुमचा पेपर सोडवायचा आहे. आता ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे? ऑनलाईन अर्ज करणं लक्षात करताना लक्षात ठेवा, हे अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जातील, ऑफलाईन नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला ही साईट दिलेली आहे, तुम्हाला साईट मगाशी पण दाखवली आहे मी, या साईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. ठीक आहे. त्यापुढे बघा, उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळास भेट देऊन जाहिरातीमध्ये नमूद मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरण्यात लक्षात ठेवा, तारीख तुम्हाला माहिती सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख नऊ तारीख आहे. हे बघा इथे त्यांनी दिलं आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची लिंक सुरू होण्याचा दिनांक इथे वीस आठ म्हणजे वीस तारीखपासून ही तारीख सुरू झालेली आहे आणि सगळ्यात शेवट नऊ नऊ म्हणजे नऊ सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. नऊ सप्टेंबर रात्री अकरा एकोणसाठ एकोणसाठ म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही रात्री अर्ज करू शकता. ठीक आहे. ऑनलाईन शुल्क फी किती आहे बघा, फीची अराखीव म्हणजे ओपन मुलांसाठी आहे की सांगा एक हजार रुपये ऑनलाईन फी आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरता की सांगा नऊशे रुपये फी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जर मागासवर्गीय असाल तर नऊशे रुपये फी आहे आणि ओपनवाल्यांसाठी एक हजार रुपये फी आकारली जाणार आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त बाकी काय तुम्हाला जास्त महत्त्वाचं नाही आहे, तेवढी संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तरी पण तुम्हाला या व्यतिरिक्त जर काय गरजेचं वाटल्यास मला डिस कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगितलं तरी चालेल, तुम्हाला नक्की.